नमस्कार, tikhat pahunchar recipes मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण आषाढ विशेष मस्त टम्म फुलणारी गोल गरगरीत अशी गोडपुरी कशी बनवायची हे बघणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी अर्धा वाटी गूळ हा बारीक चिरून घेतला. तर इथे मी वाटीचं प्रमाण सांगितलेलं आहे आणि वाटीभर पाण्यामध्ये हा गूळ चांगला वितळून घेतला आहे. तर गूळ बघा पाण्यामध्ये बारीक चिरल्यामुळे पटकन असा वितळला जातो. इथे साध्याच पाण्यामध्ये हा वितळवून घेतला. तर या ठिकाणी गूळ आणि पाणीचं मिश्रण तयार झालंय आणि गूळ सुद्धा व्यवस्थित वितळलेला आहे बघा. आणि आता पीठ भिजवायला घेऊ. तर एक मोठी प्लेट घेतली आणि हे गूळ पाण्याचं मिश्रण या प्लेटमध्ये गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं. म्हणजे यामध्ये जर काही कचरा असेल किंवा काही गुळाचे खडे असतील तर ते पूर्णपणे निघून जाईल. त्यानंतर यामध्ये ना ह्या पाण्यामध्येच बघा मी बडीशेप घातली. त्यानंतर अगदी चिमूटभर मीठ ऍड केलेलं आहे आणि त्याचबरोबर अगदी पाव चमचा इतकं वेलची आणि जायफळची पावडर घातली. तुम्ही कुठलीही एक प्रकारची पावडर घातली तरी चालेल. आता ह्या पाण्यामध्ये मावेल ना इतकं थोडं थोडं करून ना पीठ मळायचं आहे. तर हे पीठ एकदाच न घालता अंदाज घेत घेत यामध्ये पीठ ऍड करत जायचं आणि संपूर्ण बघा असं चपातीप्रमाणे पीठ मळून घ्यायचं. तर साधारणपणे दोन ते अडीच वाटी पीठ लागतं. तर पीठ मळून झालं की झाकण ठेवून ना दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं. नंतर बघा पीठ हे चांगलं नरम होतं आणि आता याला तेलाचा हात लावा किंवा डायरेक्ट हे बघा असं दाखविल्याप्रमाणे ना थोडंसं पुन्हा एकदा मळून घ्या. छान सॉफ्ट असं पीठ तयार होतं. आणि ह्या मळलेल्या पिठाचे ना समान असे गोळे तयार करून घ्यायचे. तर साधारणपणे इथे मी चार गोळे तरी तयार करून घेतले. तर यातील एक भाग घ्यायचा आणि आता ज्याप्रमाणे आपण पोळपाटावर चपाती लाटतो ना तर त्याचप्रमाणे लाटून घ्यायची. तर इथे पीठ न लावता तेलाचा वापर करा, म्हणजे तेल सुद्धा खराब होत नाही. फक्त हे लाटताना ना चपातीपेक्षा थोडंसं जाड लाटायचं. तर बघा जास्त घट्टही मी पीठ भिजवून घेतलेलं नाही. ज्याप्रमाणे चपातीचं कणिक भिजवतो अगदी तसंच हे भिजवून घेतलं आणि लाटल्यानंतर बघा असं थोडंसं जाडसरच लाटलेलं आहे. आता इथे पेला किंवा वाटीच्या साहाय्याने ना पुऱ्या कट करून घ्यायच्या. तर तुम्हाला ज्या साईजच्या पुऱ्या हव्यात तेवढं माप घेऊन त्या कट करून घ्या किंवा छोटे गोळे करून एक एक पुरी सुद्धा तुम्ही लाटून घेऊ शकता. परंतु असं कट करून जर पुऱ्या केल्या ना त्या पटकनही होता आणि वेळ सुद्धा वाचतो. तर याच पद्धतीने मी सर्व पुऱ्या ह्या करून घेणार आहे. आणि तळताना मात्र मध्यम आचेवर चांगलं कडकडीत गरम तेल करून घ्यायचं आणि पुऱ्या बघा तेलात सोडून ना मध्यम आचेवरच छान गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत अलटून पलटून तळून घ्यायच्या. तर तेलात पुरी सोडल्यानंतर तुम्ही बघू शकाल की किती मस्त टम्म अशी पुरी फुललेली आहे. तर ह्याच पद्धतीने दुसऱ्या देखील पुऱ्या छान अशा टम्म फुलत आहे. तर ह्या दोन्ही बाजूने मस्त आलटी पलटी करून ना मध्यम आचेवरच छान गोल्डन ब्राऊन रंगावर तळून घेऊ. आणि आता ह्या पुऱ्या आपण तेलातून काढून घेऊ. मस्त टम्म अशा फुललेल्या आहे, छान खुसखुशीत सुद्धा झालेल्या आहे बघा. तर राहिलेल्या पुऱ्या देखील ह्याच पद्धतीने तळून घेऊ. फक्त पुऱ्या लाटत असताना याला पीठ लावू नका, तेलाचाच वापर करा. आणि पुरी तळत असताना ती मध्यम आचेवरच तळा. तर मस्त अशा खुसखुशीत नरम आणि टम्म फुललेल्या पुऱ्या तयार होतात. इथे बघा आपल्या सर्व पुऱ्या तयार झालेल्या आहे आणि प्रत्येक मस्त टम्म फुललेली आहे, अजिबात तेलकट झालेल्या नाही.
पुरी.
योग्य प्रमाणामध्ये इथे मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुललेल्या गोड पुऱ्या तयार झालेल्या आहे. यामध्ये आपण सोडा सुद्धा घातलेला नाही तरी सुद्धा मस्त छान या फुललेल्या आहे आणि महिनाभर ह्या पुऱ्या छान टिकतात. फक्त हवाबंद डब्यामध्ये ठेवायच्या. तर नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक सबस्क्राईब करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये जाऊन व्हिडिओला हाईप करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.